धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील तमाम धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्र, मी Dornalikar Vidyasagar. वर्षावासाच्या निमित्ताने आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत अमरावती या ठिकाणी तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीसमध्ये अध्यक्ष भाषण करत असताना बाबासाहेब आंबेडकर एक महत्त्वाचा संदेश आपणाला देतात. बघा काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर. आमच्या मते थोडक्यात सांगावयाचे म्हणजे ज्या कार्यामधून लोकसंग्रह होत आहे ते सत्कार्य आहे. पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तरी पण एक गोष्ट मान्य करावी लागेल की कर्त्याची बुद्धी जर शुद्ध नसेल, म्हणजे स्वार्थमूलक हेतूने जर तो कार्य करण्यास प्रवृत्त होत असेल तरच लोकविग्रहाच्या कामाकडे त्याचा कल होईल. लोकसंग्रहाच्या विरुद्ध लोकविग्रह म्हणजे लोकविग्रहाच्या कार्य कामाकडे त्याचा कल होईल. तेच कर्त्याच्या मनात जर समभाव जागृत असेल त्याच्या हातून लोकविग्रहाचे काम मुळीच होणार नाही, कारण स्वार्थाचा ओढा नसल्यामुळे त्याची वासना लोकसंग्रहाकडेच असणार. म्हणून या दोन तत्वांचा आधार घेऊन जेथे समभाव आहे तेथे लोकसंग्रह आहे. बघा काय म्हणतात, जेथे समभाव आहे तेथे लोकसंग्रह आहे व जेथे लोकसंग्रह आहे तेथे सत्कार्य आहे. आणि अशा कार्याविषयीचा जो आग्रह तो सत्याग्रह होय, असं बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे बघा, जर कार्य करणारा जर समभाव हेतू ठेवून मनामध्ये जर काम करत असेल, निस्वार्थ बुद्धीने जर तो काम करत असेल तर त्या ठिकाणी तो लोकसंग्रह करू शकतो. आणि जिथं लोकसंग्रह आहे तिथंच सत्कार्य आहे असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर पासष्ट वरती हा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. जर हा संदेश, हा विचार आपणास आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी शेअर करा आणि लाईक करा अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.